लोककल्याण न्यूज चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सर्व शेतकरी बांधवांना, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खुशखबर, खुशखबर, खुशखबर. लोककल्याण न्यूज मित्रांनो, लोककल्याण न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. अशाच मित्रांनो, उजनी धरण 50% भरले. काल रात्री 45% होते. दौंडमधून येत आहे 31,487 क्युसेक वेगाने पाणी. 117 TMC एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणात सध्या झाला 89 TMC एवढा पाणीसाठा. मित्रांनो, सर्व सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना ही महत्त्वाची सूचना आहे. अशाच महत्त्वपूर्ण योजनाविषयी असेल किंवा सर्वच गोष्टी अपडेटसाठी चॅनलला, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. याच्यामुळे तुम्हाला अशाच अपडेट.